श्री kopeshwar mandir हे Kolhapur जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील खिद्रापूर गावात कृष्णा नदीच्या काठावर वसलेले एक अत्यंत प्राचीन आणि भव्य मंदिर आहे. खूप सुंदर असा परिसर आणि काळ्या पाषाणातील कोरीवकाम पाहत राहण्यासारखे आहे. काही पायऱ्या चढून आत गेल्यावर सुरुवातीलाच आपल्याला swarg mandap दिसतो. मंदिराच्या मध्यभागी असलेली ही गोलाकार जागा म्हणजे वास्तुकलेचा जणू चमत्कारच. इथे वरचे छत उघडे आहे आणि त्यामुळे सूर्यकिरण थेट गर्भगृहात पोहोचते. याला हाताने कोरलेल्या अठ्ठेचाळीस खांबांचा आधार आहे आणि नावाप्रमाणेच आकाशाकडे पाहून मंत्रमुग्ध होऊन स्वर्गाकडे पाहण्याची अनुभूती येथे येते. जर आपण केंद्रस्थानी उभे राहिलो तर स्वर्गमंडपातील सभामंडपाच्या प्रवेशद्वाराच्या डाव्या हाताच्या भिंतींवर आपल्याला ब्रह्मदेवाच्या मूर्ती दिसतात. मध्यभागी आपण गर्भगृहात स्थित शिव kopeshwar शिवलिंग पाहू शकतो आणि उजव्या हाताच्या भिंतीकडे आपण विष्णूची सुंदर कोरीव मूर्ती पाहू शकतो. त्यामुळे एका नजरेत आपण त्रिदेव म्हणजेच ब्रह्मा, महेश, विष्णू पाहू शकतो. स्वर्गमंडपाच्या आत सभामंडप आहे आणि त्याला देखील साठ खांब आहेत. असे एकूण या मंदिराला एकशे आठ खांब आहेत. सभामंडपात देखील सुरेख नक्षीकाम आणि विविध देवतांच्या कोरलेल्या मूर्ती पाहायला मिळतात. सतीच्या जाण्याने तिच्या विरहाने कोपलेले असे महादेव kopeshwar आणि त्यांच्यासमोर आहे धोपेश्वर म्हणजेच समजूत घालणारे भगवान विष्णू. भगवान शिव आणि भगवान विष्णू एकत्र असलेले मंदिर Maharashtra त फारच दुर्मिळ आहे.
एक विशेष गोष्ट म्हणजे या मंदिरात नंदी नाही. हा नंदी खिद्रापूरपासून बारा किलोमीटरवर नैऋत्य दिशेला कर्नाटकातील येडूर या गावी आहे. तेथे केवळ नंदीचे मंदिर आहे. नंदीचे स्वतंत्र मंदिर असलेले कदाचित हे दुर्मिळ उदाहरण असावे. खिद्रापूर येथील kopeshwar mandir हे पूर्व दिशेला तोंड करून आहे आणि येडूर येथील नंदीच्या मंदिरातील नंदी पश्चिमेस तोंड करून आहे. केवळ आतूनच नाही तर बाहेरून पण ही वास्तू सुंदर अशा कोरीव कामाने परिपूर्ण आहे. संपूर्ण प्रदक्षिणेच्या मार्गावर विविध भावनांचे प्रदर्शन करणाऱ्या आखीव आणि रेखीव अशा मानवी आकृती सुमारे पाच सहा फूट उंचीवर आहेत. मंदिराच्या पायाजवळ सर्व बाजूंनी हत्ती कोरलेले दिसून येतात. मंदिरातील शिल्पकला इतकी सुंदर आहे की इथे अनेक चित्रपट जसे की कट्यार काळजात घुसली, हिरवं कुंकू, विटीदांडू येथे चित्रित झाले आहेत. असे हे मंदिर केवळ एक धार्मिक स्थळ नाही तर आपल्या संस्कृतीचा जिवंत वारसा आहे. That's it for today. Thanks for watching till the end. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर please do like, share and subscribe.